मला सांगायचं एवढं आहे, आज तर मी इथं गायलाच नको पाहिजे होतं, कारण आज ह्या कार्यक्रमामध्ये ज्यांना ज्यांना मी आमंत्रित केलं त्यामधून बरेच गायक अजून बाकी आहेत, शिल्लक आहे. मला किती वाईट वाटत असेल की त्यांना बसवून लोकांचा आग्रह, खास करून सन्माननीय आमदार नितीनजी राऊत यांनी जाता जाता परत आले आणि बोलले, प्रकाश तुझं गाणं झालंच पाहिजे. पण खरं मी दिलगीर आहे त्या मित्रांसाठी, त्या गायकांसाठी की ज्यांना ह्या ठिकाणी संधी मिळाली नाही. त्यामधून माझे परमप्रिय मित्र अनिरुद्धजी शेवाळे, जे आमच्या Kiran Patankar श्रद्धांजली समितीच्या Kiran Patankar श्रद्धांजली आयोजन समितीचे सूत्रधार आहेत, असे माझे प्रिय मित्र अनिरुद्धजी शेवाळे यांनी इथं गायला पाहिजे होतं. माझे शिष्य भीमेशजी भारती, ज्यांचं नाव हँडबिलवर आहे, त्यांनी गायला पाहिजे होतं. विकास राजा त्यांनी गायलं पाहिजे होतं. आकाश राजा यांनी गायलं पाहिजे होतं. लता किरण, जी Kiran Patankar ची शिष्य आणि लाडकी शिष्य, तिनं गायलं पाहिजे होतं. स्वरा तामगाडगे, जिला हिंगणघाटवरून बोलवलं मी, तिनं गायला पाहिजे होतं. परंतु त्यांना बसवून मला जे तुम्ही गायला लावलं, मला खूपच खूपच वाईट वाटत आहे. मी त्या सर्व माझ्या मित्रांना, माझ्या गायक मंडळींना मी क्षमा मागतो की मी त्यांना वेळ देऊ शकलो नाही, त्याबद्दल मी दिलगीर आहे. आणि माझ्या ह्या कार्यक्रमाला सगळ्या कलावंतांनी हातभार लावला, पैका पैका गोळा केला, सगळ्या कलावंतांनी गोळा केला. आणि माझे मित्रमंडळी जे मोठे मोठे मालदार लोक आहेत, अशा लोकांकडून मोठी रक्कम मिळाली मला. असे बरेच माझे भाऊच म्हणा, मला भाऊच म्हणतात नितीन राऊतजी, मिलिंद मानेजी मला भाऊच म्हणतात. मला नितीन राऊतजींनी ह्या कार्यक्रमासाठी 1 लाख रुपयाची देणगी दिली साहेब.
1 लाख रुपयाची. आणि मिलिंद माने साहेब यांनी आपल्या संपूर्ण नगरसेवक, संपूर्ण कार्यकर्ते मंडळी यांच्याकडून कितीतरी पैसा त्यांनी गोळा करून दिला, माझ्या कलावंतांनी गोळा करून दिला, माझ्या मित्रांनी, एकाही मित्रांनी मला 20,000च्या खाली पैसे दिले नाही. असे माझे ते परम मित्र, मी त्यांना आज ह्या ठिकाणी मी त्यांचे आभार व्यक्त करतो सगळ्यांचे, मिलिंद मानेजींचे, नितीन राऊतजीचे, आमचे बंडोपंत टेंभुर्णे यांनी खूप मेहनत घेतली ह्या कार्यक्रमासाठी, सुरेशजी पाटील यांनी खूप मेहनत घेतली ह्या कार्यक्रमासाठी. रात्रंदिवस सकाळीपासून तर रात्रीपर्यंत पोलीस परमिशन आणण्यापासून सगळ्या परमिशन गोळा करण्यापासून त्यांनी पण खूप सहकार्य केलं, माझ्या मित्रांनी सहकार्य केलं. माझी ताई तक्षशिला वाघधरे यांच्या महिला फोरमनी यांनी मला अच्छा बोलू नाही बरं, वेळ इतकी झाली आहे की माझ्या उरावर सगळं पोलीस खातं बसलं आहे, त्यांनी पण आम्हाला इथे तासभर वाढवून दिला. मी पोलीस खात्याचे पण आभार मानतो. शॉर्टकट मध्ये बोलणार. मित्र हो, एक्झर्शनमुळे आवाज थकलेली आहे, आरडाओरड करू करू आवाजामध्ये फरक आहे, तरी तुम्ही समजून घ्या. ह्या देहावर, ह्या शरीरावर माझे वडील दिवंगत नागोरावजी पाटणकर यांनी हिंदी आणि उर्दूमध्ये काही लिहून गेले, ते दोहे सादर करतो.
आदमी का जिस्म क्या है जिसपे शैदा है जहां. शैदा म्हणजे आकर्षित, निछावर. आदमी का जिस्म क्या है जिसपे शैदा है जहां, एक मिट्टी की इमारत, एक मिट्टी का मकान, खून का गारा बना है, ईंट उसमें हड्डियां, चंद सांसों पर खड़ा है ये ख्याली आसमां. आदमी का जिस्म क्या है जिस पे शैदा है जहां, एक मिट्टी की इमारत, एक मिट्टी का मकान, खून का गारा बना है, ईंट उसमें हड्डियां, चंद सांसों पर खड़ा है ये ख्याली आसमां. मौत की पुरजोर आंधी जब इससे टकराएगी तो चलती फिरती ये इमारत खाक में मिल जाएगी.
चलती फिरती ये इमारत खाक में मिल जाएगी.
मौत उसकी, जसं ज्या पद्धतीनं माझ्या बहिणीच्या, माझ्या धाकट्या बहिणीचा किरण पाटणकरच्या श्रद्धांजलीच्या कार्यक्रमाला जो हा प्रतिसाद मिळाला, ह्या प्रतिसादावर दोन ओळी एक कवी बोलतो. मौत उसकी जिसका जमाना करे अफसोस. अफसोस, आज एवढा हा जो जनसमुदाय जमला किरण पाटणकरच्या नावाने, तिच्या मृत्यूने शोकाकुल होऊन मला आठवल्या ह्या दोन ओळी के मौत उसकी जिसका जमाना करे अफसोस, यूं तो दुनिया में सभी आते हैं मरने के लिए. मराठीतून माझे वडील बोलले ह्या देहावर, कपडा बोली तो कपडा. माझे वडील नागोरावजी पाटणकर लिहितात, कपडा बोली तो शिंप्याला, काय बोली का रे फाडशी मला. कपडा बोली तो शिंप्याला, का रे फाडशी मला, अरे गुंडाळून मी एके दिवशी नेईन स्मशानी तुला. कपडा बोले तो शिंप्याला, का रे फाडशी मला, गुंडाळून मी एके दिवशी नेईन स्मशानी तुला. सगळे सोयरे कामी ना येती, क्षण येताची सोडून जाती, सगळे सोयरे कामी ना येती, क्षण येताची सोडून जाती, किंतु तुला ना माहित वेड्या, मित्र तुझा मी भला, गुंडाळून मी एके दिवशी नेईन स्मशानी तुला. अरे जागो जागी मला फाडशी, जागो जागी मला फाडशी, तरे तऱ्हेचे वस्त्रे विणशी, किंतु तुला ना माहित वेड्या, अरे मित्र तुझा मी भला, गुंडाळून मी एके दिवशी नेईन स्मशानी तुला.
गुंडाळून एके दिवशी नेई स्मशानी तुला.
मी माझ्या बहिणीला श्रद्धांजली काय देऊ शकतो? आमच्या संपूर्ण कुटुंबातच श्रद्धांजलीचं वातावरण झालेलं आहे. आमच्या घरातल्या लहान लेकरापासून मोठ्यापर्यंत असे व्याकुळ झालेले आहेत तिला पाहण्यासाठी. परंतु ह्यावर तथागत भगवान गौतम बुद्ध बोलून गेले, जो जन्माला येतो त्याला मरावंच लागते, त्याला जावंच लागते. हीच सृष्टीचा नियम आहे, हीच सृष्टीची नियती आहे. म्हणून शोकाकुळ होऊ नका, रडू नका. जो जन्माला येतो त्याला जावंच लागते. कसला शोक? सारे संस्कार अनित्य आहे. कसली तेरवी, कसला तिसरा दिवस, कसला राख विसर्जनाचा कार्यक्रम करतो आपण? अरे बुद्ध काय बोलून गेले? शोकाकुळ होऊ नका, जो गेला त्याला जाऊ द्या, जे जगतो आहे त्याला पहा. महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्धांचा जेव्हा महापरिनिर्वाण झाला, निर्वाणाच्या आधी एका उपासकाच्या घरी जेवण होतं. त्या उपासकाचं नाव होतं चुंद कमरपुत्ता. त्यानं जे जेवण वाढलं तथागताला, त्या ताटामध्ये एक फळ होतं. त्या फळाचं नाव होतं सुकर मद्दुआ. त्या फळाने ते दूषित झालेलं होतं, ज्यामुळे तथागत आजारी पडले. आणि तिथे जेवण आटोपल्यानंतर तथागताने म्हटलं आपल्या उपासकाला, चुंद कमरपुत्ताला म्हटलं, अरे हे जेवण दूषित झालं, भिक्षू संघालाही देऊ नको आणि तूही खाऊ नको, तुझ्या परिवारालाही खाऊ देऊ नको. खोल खड्डा खणून त्याच्यात गाठ आणि आम्ही आता इथून निघतो. तसेच तथागत कुशीनारासाठी निघाले. रस्त्यात तब्येत एकदम जास्तच झाली.
त्या तब्येतीमुळे खालावून गेले तथागत. तेव्हा त्यांचा परमशिष्य आनंद त्याला तथागत म्हणतात, आनंदा माझा गळा सोकतोय, मला पाण्याची गरज आहे, माझा निर्वाण जवळ येत आहे आनंदा, माझा निर्वाण जवळ येत आहे, पण तुम्ही रडू नका, माझा गळा, माझा घसा कोरडा पडतो रे आनंदा, आनंदा माझा घसा कोरडा पडतो. म्हणून तथागत आनंदाला म्हणतात, आज पौर्णिमेच्या राती, तथागत म्हणतात आनंदाला, आज पौर्णिमेच्या राती होईल निर्वाण, आज पौर्णिमेच्या राती होईल निर्वाण, पाणी पाजानंदा मजला लागली तहान,
पाणी पाजानंदा मजला लागली तहान, पाणी पाजानंदा मजला लागली तहान, पाणी पाजानंदा मजला लागली तहान.
आज पौर्णिमेच्या राती होईल निर्वाण, पाणी पाजानंदा मजला लागली तहान,
पाणी पाजानंदा मजला लागली तहान, पाणी पाजानंदा मजला लागली तहान, पाणी पाजानंदा मजला लागली तहान.
मी या गाण्यात म्युझिक वाजवणार नाही, मला 5 मिनिटात गाणं संपवायचं आहे, 5 मिनिटात. तथागत म्हणतात आपल्या शिष्यांना, आनंदाला बोलतात तथागत भगवान गौतम बुद्ध, शोक आवर आनंदा तू,
आवर आनंदा तू, शोक आवर आनंदा तू.
अरे आनंदा कसला शोक करतोस तू, जो जन्माला येतो त्याला मरावं लागते, म्हणून आनंदा शोक करू नको रे. शोक आवर आनंदा तू, नको अश्रू ढाळू, शोक आवर आनंदात नको अश्रू ढाळू. बुद्ध वियोगा, बुद्ध वियोगाने आपला, बुद्ध वियोगाने आपला देह नको जाळू. बुद्ध वियोगाने आपला देह नको जाळू. बुद्ध वियोगाने आपला देह नको जाळू. अरे आनंदा, शोक आवर आनंदात नको अश्रू ढाळू. बुद्ध वियोगाने आपला अरे देह नको जाळू. कारण काय? जन्मणारा प्रत्येक प्राणी, जन्मणारा प्रत्येक प्राणी त्यागी तोच प्राण. जन्मणारा प्रत्येक प्राणी, जन्मणारा प्रत्येक प्राणी त्यागी तोच प्राण. पाणी पाजानंदा मजला
लागली तहान, पाणी पाजानंदा मजला लागली तहान, पाणी पाजानंदा मजला लागली तहान, पाणी पाजानंदा मजला लागली.
संपूर्ण भिक्षू संघ, सगळा भिक्षू संघ, सगळा भिक्षू संघ तथागताला विचारतो, तथागता तुमच्या नंतर वारसा कोण, ही राजगादी कोण सांभाळेल? तेव्हा तथागत उत्तर देतात, माझ्या नंतर, माझ्या नंतर माझ्या पाठी, माझ्या नंतर माझ्या पाठी धम्म आहे राजा.
माझ्या पाठी माझ्या नंतर धम्म आहे माझा, माझ्या नंतर माझ्या पाठी,
माझ्या नंतर माझ्यासाठी, माझ्या नंतर माझ्या पाठी धम्म राहील राजा. आणि संघ, भिक्षू संघ, संघ उत्तराधिकारी आणि धम्म राहील राजा.
आता नाही काही उरले,
आता नाही काही उरले.
अरे आनंदा, आता नाही काही उरले, सांगण्या महान पाणी पाजा.
आनंदा मजला लागली तहान. पाणी पाजा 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 आनंदा मजला लागली तहान.